तिथं द्यायचं आणि मगच हा मंडप सोडायचा आहे. जर त्या निवेदनाला घ्यायला कुणी नकार दिला तर हे वरला एक दिवसीय शब्द कट होईल आणि आळीपाळीने बेमुदत आंदोलन सुरू होईल. याची शासनानं बिन कलेक्टर घर प्रपंच संसार आहे, स्वतःच्या लेकरापेक्षा जास्त काळजी शेतातल्या जनावरांची लागली आहे, हेही मला सगळ्याच्या डोळ्यात दिसेल. पण आजचा आपला ठाम निर्णय असा असेल की खरोळा नाव सांगायचं, सरपंच कुंभारवाडी म्हणा, कुठल्याही निवडणुकीत मतदान करणार नाहीत. याला किती जण सहमत आहेत?
आमची पोट भरायची पण पंचायत आहे. 10 वर्ष झालं ह्या रोडवर आम्ही वावरत आहोत आणि आम्ही कसं काय वावरावं ह्या रोडवर? आमचे लेकरं शिकावं का नाही? हे कलेक्टर मॅडमनं आमचा रस्ता जाऊन बघावं आणि मग आम्हाला त्या दुरुस्तीचा निर्णय द्यावा. ते निर्णय दिल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबविणार नाही आणि आम्ही इथून जाणार नाही. त्यांनी रस्ता बघून येऊपर्यंत आम्ही इथंच थांबणार. त्यांनी आमचा रोड बघायचा आणि आमच्या रोडचा निर्णय द्यायचा. आमच्या लेकराची काय परिस्थिती आहे ती बघायचं येऊन. लेकराची सायकल जात नाही, मोटरसायकल येत नाही पाऊस पडल्यानंतर, मग आम्ही यावं जावं कशानं? आणि